नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथे स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या जयंतीनिमित्त व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त विक्रम फाउंडेशनच्या वतीने भव्य महिला सबलीकरण मेळाव्याचे उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. विक्रम फाउंडेशनच्या वतीने भव्य महिला सबलीकरण मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते विशाल पाटील व प्रसिद्ध साहित्यिक अप्पासाहेब व त्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले होते. यावेळी जत तालुक्याचे आमदार विक्रम सावंत, प्रसिद्ध साहित्यिकार प्राध्यापक अप्पासाहेब खोत, जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील, सदर बाजार समितीचे सभापती नाना शिंदे, काँग्रेसचे जिल्हा संपर्क प्रमुख अप्पाराया बिराजदार, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, माजी नगरसेवक निलेश बामणे, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे, महादेव कोळी, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम, विक्रम फाउंडेशनचे उपाध्यक्ष राजेंद्र माने, शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजीराव पडोळकर, जतचे प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे, जत पंचायत समितीचे विकास अधिकारी अप्पासाहेब सरगर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
रक्षण, संरक्षण, संवर्धन करण्याचं काम आम्ही करतो. मी जेव्हा या फील्डमध्ये प्रवेश करायचं ठरवलं, त्यावेळी त्या पदावरती क्लास 1मध्ये महिला महाराष्ट्रात कुठेच नव्हत्या. जेव्हा ही परीक्षा जाहिरात आली MPSCकडून, त्यावेळेला पहिल्यांदा महिला वन विभागामध्ये क्लास 1ला आम्ही ॲपियर होणार होतो. आई वडिलांच्या कृपेनं, आशीर्वादानं, देवाच्या आशीर्वादाने म्हणा, या ठिकाणी परीक्षा उत्तीर्ण झाले आणि सहाय्यक वन संरक्षक म्हणून माझी निवड झाली. त्यानंतर गेले 10 वर्ष मी वन विभागामध्ये काम करत आहे. वेगवेगळी आव्हानं पेलण्याची संधी मिळत आहे आणि एकंदरीत जो आपला अत्यंत महत्त्वाचा आहे, माणसाला निसर्गापासून वेगळं करून चालत नाही, तर अशा एका चांगल्या कामासाठी किंवा असं एक पुण्याचं काम करण्याची संधी या मला वन विभागामध्ये आल्यानंतर करायला मिळते, हे मी माझं भाग्य समजते सर्वप्रथम. आजही काही महिला, मुली माझ्याकडे येतात गायडन्ससाठी, त्यावेळेला त्या ह्याच प्रश्न करतात की घरचे वन विभागामध्ये जायला नाही म्हणतात किंवा वन विभागात महिला काय करणार आहेत. तर जसं आज कुठलंही क्षेत्र महिलांच्या शिवाय राहिलेलं नाही आहे, तसंच वन विभागामध्ये पण आज प्रत्येक स्तरावरती महिला आहेत, चांगलं काम करत आहेत, चांगलं काम करण्याची संधी मिळत आहे. त्यांच्या ते मुद्दे मांडण्यात असतोच, त्यातूनच दिसतं की खरंच त्यांना आपल्याशी, आपल्या जतच्या लोकांशी किती तळमळ आहे, त्यांना हा तालुका पुढं न्यायचा आहे. त्या तालुक्यासाठी असलेले विविध विषयांवरती ते मुद्दे उपस्थित करतात, मांडतात आणि आम्हालाही, प्रशासनालाही ते त्या पद्धतीनं काम करण्यासाठी मार्गदर्शन करतात. मी मार्गदर्शन म्हणेन, सूचना तर त्यांच्या असतातच, पण ते सांगत असतात मॅडम, आम्ही ते त्या पद्धतीनं मांडत असतात आणि तुमच्यासाठी, तुम्हा सर्वांच्यासाठी त्यांना खूप काही करायचं आहे. आतापर्यंत त्यांनी जे जे केलेलं आहे त्याला अजून एक मोठा आकार त्यांना द्यायचा आहे असं दिसतंय. त्यातही सकाळी सरांशी चर्चा करताना दिसून आलं की आमच्या महिला खूप कष्ट करायला, खूप राबायला तयार आहे. प्रत्येकी काही ना काहीतरी गुण आहे, तो फक्त आम्हाला पुढे न्यायचा आहे, त्याला एक मोठी दिशा द्यायची आहे. सर, आपली ही तळमळ आहे, आपले प्रयत्न आहे, त्याला निश्चित पुढे जाऊन मोठं यश मिळो आणि मिळणार आहे, त्याबद्दल कोणतीच शंका नाही. आणि माझ्या वतीनं वैयक्तिक मी या ठिकाणी उपवनसंरक्षक किंवा वन विभागाची एक प्रतिनिधी म्हणून उभी आहे, जे माझ्या डिपार्टमेंटकडून आपल्या या महिलांच्यासाठी काही विशेष प्रोग्राम राबवता आले, काही प्रशासनानं आमच्यावरती अशा पद्धतीचा विश्वास ठेवला, जबाबदारी दिली, तर ती मी महिला म्हणून आपल्यासाठी निश्चित करेन, ही मी आपल्याला इथं हमी देते. आणि आपण सर्वजण महिला ही एक महिला म्हणजे कित्येक ह्याचे भंडार असतो. म्हणजे महिला कणखर आहे, महिला दयाळू आहे, महिलांचे जी सगळी रूपं आहे ती प्रत्येक महिलात असते. महिला कुठल्याही पदावर पोहोचली तर तिची जी मूळ कामं असतात, ती आई असते, ती भगिनी असते, ती वहिनी असते, ती सगळी आपली कर्तव्य त्या त्या वेळेला अत्यंत काटेकोरपणे पाळण्याचा आणि ती राबवण्याचा प्रयत्न करत असते. आणि ते सगळं करून तिला आर्थिक स्वावलंबन पण जर आलं किंवा तिला प्राप्त केलं तर ती एक वेगळी झळाळी तिच्या अस्तित्वाला मिळून जाते असं मला वाटतं. आणि ते सगळं तुमच्या सर्वांच्यामध्ये आहे. आणि प्रशासन असेल किंवा आमदार सावंत साहेबांच्या सारखी लोक जर तुमच्या पाठीशी असतील तर त्याला एक चांगलं आणि मोठं वैभव मिळायला किंवा ते प्राप्त व्हायला वेळ लागणार नाही. तर माझ्याकडून जितकं मला देता येईल तेवढं मी सर देईन. आपण सूचना कराव्यात, आपण मार्गदर्शन करावं. आम्ही आपल्या शासनानं जे काही एक हे घालून दिलेलं आहे त्याच्यात बसून किंवा मला वैयक्तिक लेवलवर मला ज्या पद्धतीनं करता येईल तितकं मी करण्याचा प्रयत्न करेन. आज तुम्ही मला इथे उपस्थित राहण्यासाठी संधी दिली त्याबद्दल.
अन्य शेतमालावर जे काही प्रक्रिया करून तयार होणारे उत्पादक असतील हे सर्व उद्योग या स्कीमच्या माध्यमातून आपल्याला लाभ घेता येऊ शकतो. ह्या स्कीमचा लाभ कशा प्रकारे आपल्याला मिळतो, कोणाला मिळतो, तर यामध्ये वैयक्तिक शेतकरी असेल, वैयक्तिक महिला असतील, युवा उद्योजक असेल, महिला बचत गट असतील, एखादी फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, सामाजिक संस्था असतील, विकास सोसायटी असतील, या सर्वांच्या माध्यमातून ह्या स्कीमचा लाभ आपल्याला घेता येतो. त्याची मर्यादा कितीपर्यंत आहे? आता वैयक्तिक लाभार्थी जर ह्या स्कीममध्ये लाभ घेऊ इच्छितो असेल तर किमान 1 लाखाचा प्रोजेक्ट करणं अपेक्षित आहे. जास्तीत जास्त 30 लाखापर्यंत प्रोजेक्ट आपण करू शकतो आणि त्याच्या 35% सबसिडी आपल्याला मिळणार आहे. आता तुम्ही म्हणणार की मला एखादा 10 लाखाचा प्रोजेक्ट उभा करायचा आहे आणि 10 लाख रक्कम एकदम कुठून उभा करायची, असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये असणार की प्रोजेक्ट उभा करायला शासनाची ही खूप चांगली सोय आहे की ह्या स्कीममध्ये फक्त 10% स्वगुंतवणूक लाभार्थीनं करायचं आहे, 90% बँकेचं लोन घ्यायचं आहे आणि टोटल प्रोजेक्टच्या 35% सबसिडी आपल्याला मिळणार आहे. मग आता उद्योग कोणता निवडायचा, कसा निवडायचा? आता आपल्या जत तालुक्याचं जर परिस्थिती बघितली तर इथं बऱ्यापैकी हळद लागवड असेल, द्राक्ष पीक असेल, भाजीपाला.
सरकारनं पहिल्यांदा 2006ला आम्ही घराच्या बाहेर काढून या ठिकाणी आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी आज या ठिकाणी प्रयत्न केला आणि दरवर्षी हे असे महिला सक्षमीकरणासाठी आम्ही दरवर्षी हे कार्यक्रम घेतो आणि त्या माध्यमातून या ठिकाणी या आमच्या तालुक्यातल्या ज्या महिला आहेत त्यांना सक्षम करण्यासाठी आज हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आज बरेचसे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. जे स्टॉल लागलेले आहेत ते आमच्या या जत तालुक्यातल्या ज्या महिला भगिनी आहेत, ज्या बचत गट आहेत, त्या माध्यमातून या ठिकाणी विक्री होण्यासाठी थोडंफार त्यांना या ठिकाणी मदत होण्यासाठी हाही सुद्धा या निमित्तानं प्रयत्न केलेला आहे. आज जी तालुक्याची परिस्थिती आहे आपल्या सगळ्यांना माहिती की ज्या तालुक्यात दुष्काळाचा लागलेला कलंक, त्याचबरोबर आपला तालुका 100% अवर्षणग्रस्त असलेला तालुका आपल्याला सगळ्यांना माहिती. आणि इकडं येणाऱ्या काळात आपल्याला ज्या माता भगिनी आमच्या पाण्यासाठी वणवण करायला लागत होती ती आज त्या निमित्तानं या 4 वर्षाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना बघायला मिळालेलं आहे की जे 2019च्या आधीची परिस्थिती आणि या 4 वर्षात बदललेली परिस्थिती या ठिकाणी प्रामुख्यानं आपल्याला बघायला मिळते. ज्या सर्वोच्च सभागृहात आपण सगळ्यांनी मला मदत करून आज जतचा एक प्रतिनिधी म्हणून पाठवलं, पण त्या प्रतिनिधीला सार्थक असं काम या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी बघितले. जे 40-45 वर्षापूर्वीचे जे काही जे आपल्या या तालुक्यातले प्रश्न होते, तो मग पाण्याचा असू दे, MSCBचा असू दे, महिला सक्षमीकरणाचा असू दे, इतर या ठिकाणी आमच्या ज्या आरोग्य सेविका आणि मदतनीस उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा या ठिकाणी प्रयत्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आजची परिस्थिती तुम्ही बघताय की नुसतं वेगवेगळ्या जातीच्या नावानं या ठिकाणी आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्या माध्यमातून जे खऱ्या अर्थानं जी आमची गरज आहे, ज्या आमच्या महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, युथ आमच्या युवकांना नोकरी मिळाली पाहिजे, युवकांना उद्योगधंदा करण्यासाठी मार्गदर्शन मिळालं पाहिजे, त्याला कुठेतरी बगल देताना आज आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतं. म्हणून मी जास्त न बोलता जे काही विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून ज्या या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आज जे काही आमचे फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट बाळ निकम आणि ज्यांनी प्रास्ताविक केलं ते माने सरांनी आपल्याला सगळी परिस्थिती ज्या या 2006 पासूनच्या या विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून होणाऱ्या कामाची आम्ही एकच म्हटलेलं आहे की हे फाउंडेशन स्थापन करत असताना त्याचा एकच हेतू आहे की आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या काहीतरी आपण देणं लागतो आणि ते देणं देण्याचा प्रयत्न या निमित्तानं या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. मी जास्त वेळ बोलणार नाही. आपण माझ्या विनंतीला मान देऊन, फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येनं आज तालुक्यातनं सगळ्या महिला गोळा झाल्या त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो.
बघा, मी वर्गामध्ये सांगायचं, प्रत्येक मुलीनं ग्रॅज्युएट झाल्याशिवाय लग्नच करायचं नाही, भले नोकरी नाही लागली. आईला सांगा, बापाला सांगा, पण पदवीधर झालं पाहिजे. तुमची मुलगी, तुमचा मुलगा पदवीधर झाला पाहिजे. भले नोकरी लागू दे तर नाही लागू दे, 12वी नंतरची बाद होणारी समाजातली पोरं किती आहे आणि ग्रॅज्युएट झाल्यानंतर संसार करणारी पोरं किती आहेत बघा. वैचारिक संपन्नता महत्वाची, ती येणं गरजेचं आहे. आणि हे होते पेढीत राहायचे. थोरला भाऊ कोण होता? कोर्टामध्ये बिलीप होता. गणपतराव कुठेतरी मोलमजुरी करत होते आणि यशवंतराव लहान होते, ती शाळेत जायची. मग यशवंतराव तुला, यशवंता तुला शिकलं पाहिजे बघ, यशवंता तुला शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे बघ. हे सांगत असताना आई काय म्हणायची? यशवंता तुला यशवंत झालं पाहिजे. दोन अर्थाने शब्द होता तो. एक तर तू यशस्वी झाला पाहिजे आणि तुला यशवंत या नावाने ओळखलं पाहिजे. तो माणूस तो शब्द काळजामध्ये जपत राहिला. पोरांच्या मनात हे बिंबवावं लागतं, हे बिंबवावं लागतं, लहानपणापासून बिंबवावं लागतं. आणि सहावीच्या वर्गामध्ये असताना हा मुलगा पुण्याला गेला आणि पहिलं बक्षीस भाषणात मिळवलं.
पण परत आले तर गुरुजींनी विचारलं, ह्या मुलाला कोण व्हायचंय तुला बाळ, तुला कोण व्हायचंय, तुला कोण व्हायचंय? तर तो म्हणतोय डॉक्टर, इंजिनियर, मास्तर, वकील सगळं. यशवंतराव चव्हाण उठले, काय म्हणते? आईचे शब्द, तुला यशवंत व्हायचं. यशवंतराव चव्हाण काय म्हणाले? सर गुरुजी, गुरुजी म्हणतो ना मी त्या काळात, गुरुजी मला यशवंतराव चव्हाण व्हायचं आहे, मला नाही कुणासारखं व्हायचं, माझ्यासारखी इतरांनी व्हावं हे स्वप्न त्या सहावीत असणाऱ्या मुलानं जपलं. हे तुम्ही तुमच्या मुलाला आणि तुमच्या मुलीला द्यायचं आहे काय? आणि कधी शपथ आहे तुम्हाला, तिला माहित असते बरं का, तिने कधी तिला सांगायचं नाही आणखीची पोरगी पळून गेली म्हणून, नाही सांगायचं तुम्ही. काय गरज आहे? तिला माहित आहे, तुम्हालाही माहित आहे. कोणी सांगावं, आपल्या दारापर्यंत ती गोष्ट येऊन थांबलेली असते. मी दाराच्या आत म्हटलेलं नाही, मग ही तोंडात आणायचंच नाही. आई काय करू शकते? यशवंतराव चव्हाण कसे झाले खूप सांगता येईल त्याच्याबद्दल. यशवंतराव चव्हाण संरक्षण मंत्री असताना राष्ट्रपती आले कोयनानगरचे धरण पाहण्यासाठी. धरण पाहून आले शुक्रवार पेठेत, काय तर मुळे बंगला नंतर झाला ना. आईला भेटायला. नाव बी काय आहे बघा, काय संकेत असतात परमेश्वराचे. नाव विठा माता, विठाई. आणि जगामध्ये असा एकच देव आहे तुमच्या आमच्या पुण्याईनं, ज्याला आईच्या नावाने आणि बापाच्या नावाने बोलवलं जातं. विठ्ठली म्हटलं जातं, विठाई म्हटलं जातं. कुणाला मोठं मोठं आहे एवढं मोठं संचित कुणाला आहे? संचित कुणाला आहे? त्या मातीला आहे, तुम्हाला आहे. एकच देव असा आहे, तसा एकच संत आहे, जो आई आहे, बाप आहे, सखा आहे, सोबती आहे आणि माऊली आहे. ज्ञानदेव ह्या ज्ञानेश्वर आहे, माऊली आहे. हे संस्कार विठा मातेच्या वरती होते. अशिक्षित विषय आहे.